अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. मंदिरात तोकडे कपडे घालून न येण्याचा सल्लाही देण्यात आलाय. दर्शनासाठी येताना पारंपरिक कपडे घालण्याचा सल्ला देण्यात आलाय. देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्या वतीनं या संदर्भातलं आवाहन देखील भाविकांना करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, आता अंबाबाई ज्योतिबा मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात आलाय, काय अधिक तपशील?
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने हा दुसऱ्यांदा निर्णय घेतला. पहिल्यांदा निर्णय घेतला होता त्यावेळेस काही तक्रारी झाल्या होत्या, परंतु देवस्थान समितीचं म्हणणं आहे की देवाला देवाला येताना व्यवस्थित कपडे असावेत, पोशाख चांगला असावा, यासाठी पुन्हा एकदा हा निर्णय आज घेतलेला आहे. ज्योतिबा असेल, कारण ज्योतिबा आणि पन्हाळा जाणारा हा वर्ग एक वेगळा असतो. जाता जाता पन्हाळा जाता जाता ज्योतिबा जावे असा करणार असतात आणि तोकडे कपडे असतात. पर्यटनासाठी जाणारी माणसं वेगळी असतात आणि ती देवदर्शन तशी जातात, त्यामुळे पावित्र्य राखलं जात नाही मंदिराचं. यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने आज निर्णय घेतला. तोकडे कपडे, बरमोडा असेल किंवा शॉर्ट्स असतील या घालणं उचित नाही, अनिवार्य आहे. त्याचबरोबर देवस्थान समितीने ही व्यवस्था केलेली आहे की ज्या ठिकाणी बाहेर मंदिराच्या बाहेर जे दुकानदार आहेत त्यांच्याकडेही सोवळं ठेवलेलं आहे, त्यामुळे सोवळं नेसूनच मंदिरात येतील, पूर्ण कपडे नसतील तर. त्यामुळे प्रत्येकानं आता याचा गांभीर्याने दखल घेतलेली आहे आणि आजपासून त्याची अंमलबजावणी चालू झाली.
निश्चित धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
मॅडम.
त्यामुळे अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरात आता ड्रेस कोड हा लागू करण्यात आलेला आहे. दर्शनासाठी येताना पारंपरिक कपडे घालण्याचा सल्ला मंदिर व्यवस्थापन समितीनं दिलेला आहे. त्यामुळे आजपासूनच या निर्णयाची अंमलबजावणी अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरात लागू करण्यात आलेली आहे. तर मोठी बातमी सध्या आपण पाहतोय, अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिरात ही ड्रेस कोड लागू करण्यात आलेला आहे.